नमस्कार, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता मी आहे आमच्या शेतामध्ये. आजपासून आम्ही आवणी घेतलेली आहे. तर हे बघा, आमचं शेत आहे इकडे, हे पूर्ण भात आहे. तर हे शेतात एवढं भात भरलेलं आहे आणि आता सकाळपासून आम्ही एवढं खणलेलं आहे. इकडे मूठ ठेवलेले आहेत. हा एरिया हे दोघांनीच आम्ही खणलेले आहेत, आई आणि मी. आणि इकडे ट्रॅक्टर पण येऊन गेलं, चिखल पण बनवलेलं आहे. आता दुपारून इकडे भात लावणार. आणि हे कोणतं भात आहे मला पण माहिती नाही मिळत आणि आज माणसं पण नाही मिळत, आम्ही दोघंच आहेत. बघा भात किती मोठं झालेलं आहे. आणि आज वातावरण पण पावसाचं आहे, पाऊस येतो जातो, कधी ऊन पडते कधी पाऊस येतो जोराचा. आणि वातावरण जर चांगलं आहे काम करण्यासाठी, कारण की ह्याच्यात गरमी पण लागत नाही, म्हणून काही वाटत नाही काम करायला. पासून माणसं पण येतील, तर किती येतात काय माहिती आहे, कारण की अजून आमच्याकडे कोणी आवणी घेतलेली नाही मिळत, त्यामुळे सगळी माणसं रिकामीच आहेत. तोपर्यंत आम्ही आवणी करून मारलेला, त्याच्यात टुल्लू पंप टाकलेला आहे आणि इकडनंच घरी पाईप नेलेला आहे. बघा, ह्याच्याच आम्ही पाणी पितो. इकडनं इथपर्यंत नेलं आहे. इकडे आमचं घर आहे, या घराच्या समोर इथून आम्ही पाणी घेऊन जातो. इकडे शेताच्या बांधावरती इकडे काजू पण लावलेले आहेत. हे काजू आहे तिकडे हे, आणि इकडे तुवर लावलेले, तुरी लावलेले आहेत. आणि इकडे हे गावठी वाल आहेत घरचे. आणि इकडे आहेत इंदवी, ज्याला गौर बोलतात ती. बघा इकडे रोपं झालेले आहेत, हे जवळजवळ 10-12 रोपं आहेत इकडे. हे भात आमचं एवढं मोठं का झालेलं, तर आम्ही सुरुवातीलाच पेरणी केलेली, जून महिन्याच्या सुरुवातीलाच, कारण की आम्हाला इथे पाण्याची पण सोय होती. पाऊस पडत नव्हता तेव्हा आम्ही ह्याचं पाणी याला द्यायचो, त्याच्यामुळे आमचं भात लवकर झालं. आता हे बघा दुसऱ्यांचं हे आहे, हे लहान आहे, ह्यांनी लेट पेरणी केलेली म्हणून जास्त पाऊस पडायला लागला तेव्हा त्यांनी पेरणी केलेली, आम्ही लवकर केलेली होती म्हणून आमचं भात लवकर झालं. इथेच परलेलं आहे भात आणि दुसरं आहे ते तिकडे ह्या बाजूने आहे, ते पण दाखवतो. हे बघा उशिरा परलेलं, त्यांचं भात किती लहान आहे अजून. आता हे काकांचं आहे, हे एकदम पातळ रुजलेलं आहे.
हे आणि इकडनं आमचं आहे. आता हे पण मोठं झालेलं आहे. आता ते भात लावता लावता हे पण होऊन जाईल, इथं झालेलंच आहे. हे बघ, हे अलग भात आहे आणि हे अलग आहे. इकडे आम्ही रोपं लावलेले आहेत. हे बघा, इकडे पण आईने वाल लावलेले आहेत, तुरी लावलेल्या आहेत. आणि इकडे काजू आहेत, काजू पण लावलेले आहेत. तिकडे आंबे आहेत, नारळ आहे, पेरू पण आहेत. ते हे रोपं लावलेले आहेत. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही एवढं भात लावलेलं आहे. ह्याच्यातला कचरा काढण्यातच आम्हाला अर्धा पाऊण तास झाला दोघांना, मी आणि बाबा कचरा काढत होते. नंतर हे भात लावायला लागले. आता एवढं असं झालेलं आहे, अजून एवढं बाकी आहे, कारण की ह्याच्यात गवत होतं ते खूप झालेलं आहे आणि ट्रॅक्टर आणि चिखल केला तेव्हा पूर्ण ते वरती आलेलं आणि ते साफ करायला खूप टाईम झाला, कारण की ते साफ करायला लागते. नंतर भात पिकल्यावर ते गवत वाढते आणि मग कापायला त्रास होतो, म्हणून हे त्याचे चिखल केल्यावर साफसफाई करायला लागते, पूर्ण कचरा काढायला लागतो. आणि तो कचरा काढण्यासाठी आम्हाला अर्धा पाऊण तास झाला. नमस्कार, तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आवणीचा पण आजचा दुसरा दिवस आहे. तर आता माझी पण तयारी झालेली आहे शेतावर जायची, की आता 7:45 वाजत आले आहेत. आज किती माणसं येतात आणि किती काम होतं ते आता शेतावर गेल्यावर समजेल किती माणसं आली आहेत ते. अजून तर आले नसतील, कारण की 8 वाजायचे आहेत अजून. तर दुसरा शेत आमच्या इथे आहे. हे बघा, इथे पण चिखल केलेला आहे. तिकडनं भात खणून इथे लावायचे आहे. तर हे भात आहे ते सुंदर आहे आणि आज एवढं काम झालेलं आहे. 3 माणसं आलेली, तर आता हे एका दिवसाने पूर्ण होऊन जाईल. आता इकडे लावायचं आहे थोडंसं आणि हे मोठं आहे ते आम्ही दुसरीकडे घेऊन जातो, तिथे पण लावायचं आहे. चिखल केलेलं आहे. तर हे मोठं आहे ते मला घेऊन जायचे आहे तिकडे शेतावर दुसरं आहे. तर दुपारनंतर आम्हाला इथे हे भात लावायचे आहे. मग इथे चिखल केलेलं आहे, हे एक आहे तिकडे आहे, तिथे 4 शेत आहेत आमची.
तर आता संध्याकाळी झालेली आहे आणि आज आम्ही हे एक शेत लावलं. हे आज एक शेत पूर्ण लावून झालेलं आहे आणि ते कालचं अर्ध होतं ते. आणि पाऊस पण जोरदार येतो, ऊन पडते, कधी पाऊस येतो.